तर स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे मी Denmarkच्या कॅपिटलमध्ये, Denmarkच्या राजधानीमध्ये, राजधानी बोलतात मराठीत, तर Denmarkच्या राजधानीमध्ये आहे COPENHAGEN. COPENHAGEN नाव आहे तिचं. शिप आहे तिकडे, अजून शिप उभे आहेत दोन. या दोघातली कोणती बस जाते बघायला लागेल. तर ही बस जाते, वायकिंग बस बघू शकता. ड्रायव्हर सीट एक नंबर आहे. तर 5:15ची सिटीमधून 5:15ची शेवटची बस आहे. आता वाजलेत ऑलमोस्ट 3:30. पूर्ण बस खाली आहे, पूर्णच्या पूर्ण. त्यामुळे मी बसणार आहे पहिल्या सीटवर नक्कीच. So now we got the first seat and now we will enjoy the iconic view of Copenhagen. <laughs> तर आपली बस निघाली आहे परफेक्ट 3:30 वाजता. तर इकडे वायकिंगचा इतिहास खूप मोठा आहे. Denmark, नॉर्वे, स्वीडन, तर या साईडला यांनी आपले राज्य गाजवलं आहे. तर त्यांच्याकडे कला होती, मोठमोठ्या शिप आहेत, मोठमोठ्या बोटी बनवायची आणि त्यांचं नॅव्हिगेशन एकदम परफेक्ट होतं. तेव्हा पूर्वीच्या काळी सॅटेलाईट नव्हतं, तर तरीसुद्धा ते नॅव्हिगेशन म्हणजे समुद्रात काही दिसत नाही चारी साईडला, तरी पण ते परफेक्ट जिकडे त्यांना जायचं असेल तिकडेच जायचे. म्हणजे ते एक कला असते, ती त्यांच्याकडे होती. नॅव्हिगेशन एकदम परफेक्ट होतं. तर त्यांच्या ज्या वेबसिरीज मूवीज आहेत त्या आता मला बघायची इच्छा झाली आहे, म्हणजे मी बघणारच आहे. आता सुट्टीवर येणार आहे तर बघणार आहे सगळा, त्यांच्याबद्दल सगळा इतिहास बघणार आहे मी. बाकी व्ह्यू एकदम परफेक्ट मिळणार आहे आपल्याला, सीट पण एकदम परफेक्ट मिळाली आहे, बस पूर्ण खाली आहे. सध्या Denmarkची प्राईम मिनिस्टर मेट्टे फ्रेडरिक्सन आहे. आणि इकडचा राष्ट्रीय खेळ बोलतात, नॅशनल गेम रनिंग आहे, धावण्याची स्पर्धा आहे, इकडचा नॅशनल गेम आहे. पण जास्त करून इकडे फुटबॉल वगैरे खेळला जातो, हँडबॉल, फुटबॉल. बुलेट ट्रेन उभी आहे इथे.
याने रस्त्याच्या लाईट्स बघा कशा लावल्यात त्या. आपल्याकडे इकडे साईडला असे पोलांवरती असतात आणि यांनी असं डायरेक्ट तार वगैरे टाकून रस्त्याच्या मधोमध डायरेक्ट स्पॉटला ठेवलेत. सगळीकडे बघू शकता, चांगली टेक्नॉलॉजी आहे. जर आपल्याकडे माझं हे ब्लॉग कोण इंजिनियर बघत असेल तर. <laughs> ट्रेन छोट्या छोट्या आहेत इकडे, जास्त मोठ्या नाही आहेत. 4-5 4-5 5-6 5-6 डब्यांच्याच आहेत. ह्या बस इकडे खूप आहेत, हॉप ऑन हॉप ऑफ, पण हे पेड आहेत. इथली एक स्टोरी आहे, जलपरी होती एक लिटिल मेरमेड म्हणून, लिटिल मेरमेड. तर ती जलपरी म्हणजे पाण्यात राहणारी, ती इकडच्या एका राजाच्या प्रेमात पडते आणि ती जमिनीवर राहायचं स्वप्न बघते, अशी स्टोरी आहे. तिचा पुतळा तिथे आहे, म्हणजे स्टॅच्यू तिथे आहे, समोरच आहे तिथे, तर तो आपण बघणार आहोत. फिरायचं असेल तर बेस्ट वे सायकल असतो आणि इकडचे लोक त्याचा पुरेपूर वापर करतात, सायकलनेच फिरतात. ते ऑनलाईन पेमेंट वगैरे असतं या सायकलचं. ते माझ्याकडे ऑनलाईन पेमेंटचं ऑप्शन कमी आहे, नाहीच आहे. तर इथे तो पुतळा आहे, स्टॅच्यू आहे. Copenhagen मध्ये हेच फेमस आहे, लिटिल मेरमेड. या लिटिल मेरमेडवर एक हॉलिवूड मूवीसुद्धा बनली आहे, the little mermaid करून. तर ते तुम्ही गुगलवर सर्च करू शकता आणि बघू शकता. जर तुम्ही ही मूवी आधीच बघितली असेल तर तुम्हाला बहुतेक माझ्यापेक्षा जास्त माहिती असेल याच्याबद्दल. पण Copenhagen मधलं हे सगळ्यात लोकप्रिय आहे, टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे ती.
डॅनिश स्कल्प्टर एडवर्ड एरिक्सेन, खूप मोठं नाव आहे. तर यांनी हा पुतळा 1900 ते हा स्टॅच्यू इथे उभा केला होता त्यांनी. तर तेव्हापासून हा खूप प्रसिद्ध आहे, खूप लोकप्रिय आहे आणि कोपनहॅगनमधलं सगळ्यात मोठं टुरिस्ट अट्रॅक्शन बनलं आहे. Copenhagen म्हटलं की सगळ्यात पहिलं अट्रॅक्शन आहे, टुरिस्ट अट्रॅक्शन, तर हे तुम्ही बघू शकता. हे यांची टूर घेतात बोटीमधून. बोटीसारखेच अजून वेगवेगळे पर्यायसुद्धा उपलब्ध आहेत, जसं की बस, सायकल्स. तर the little mermaid हे पाण्यावरून उडणारं म्हणजे विमान आहे. <laughs> बघू शकता. त्याचा रनवे इथून आहे, डायरेक्ट स्ट्रेट जाणार आणि फ्लाय करणार ते. माणसं जात आहेत तिकडे. तिकडे आपली शिप उभी आहे, हे बघू शकता, तीन आहेत. तर ही फर्स्टवाली ती आपली आहे. हा कोणता कुत्रा आहे कोणाला माहिती आहे का? कुत्रे इकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे बघायला मिळतात. आपल्याकडे गेलो तर फक्त दुकानात बघायला मिळतात, इकडे रस्त्यावर फिरताना मिळतात. खूप लोक पाळतात कुत्रे. हे मला उडताना बघायचं होतं, पण माझ्याकडे बॅटरी पण कमी आहे, म्हणजे मोबाईल पूर्ण स्विच ऑफ होणार आहे आता थोड्याच वेळात, आणि थोडं अजून एक्सप्लोअर करायचं आहे आणि माझ्याकडे वेळ पण कमी आहे. तर हे माणसं भरतायत, बसतायत, कॅप्टन बसतोय, पायलट बसतोय विमानाचा, बसलाय हाफ चड्डीवरच आहे. दरवाजा लागलेला आहे आणि बहुतेक आता हे 5 मिनिटात फ्लाय करेल. टायमिंगवर एकदम आपण पोचलो इथे. पायलटनं आपलं पोपट केलं आहे, तो असाच घेऊन गेला आहे बहुतेक रागाने. <laughs> नाही तर ॲक्च्युली त्याला मोठा रनवे लागत असेल आणि पुढे इथे क्लिअर नाही आहे, त्यामुळे तो त्या साईडला गेला तर समुद्र आहे, जसं की आमच्या शिप लागले आहेत तर त्या साईडला समुद्र आहे, मग तिकडून तो फ्लाय करेल बहुतेक. पण इकडे त्याला आता पुरेसा स्पेस आणि रनवे नाही, त्यामुळे तो असंच घेऊन गेला आहे.
ही प्रिन्सेस आहे, मॅरी प्रिन्सेस म्हणून, 1885मधली प्रिन्सेस आहे. तर ही लंडनमधली होती आणि त्यांनी लग्न झाल्यानंतर कोपनहॅगनची ती प्रिन्सेस झाली. सॉरी, फक्त कोपनहॅगनचीच नाही तर पूर्ण Denmark ची ही प्रिन्सेस होती. 1947पासून 1972पर्यंत हे फ्रेडरिक म्हणून हे राजे होते इथले, ते अत्यंत लोकप्रिय होते. जर्मनीने इकडे पूर्ण कब्जा केला होता, तर त्याच्या विरोधात ह्याने मोठा योगदान दिलं होतं त्या कब्जाचा पूर्ण विरोध करण्यासाठी.
मी आत्तापर्यंत बघितलेला
सगळ्यात भारी स्टॅच्यू आहे, म्हणजे मी कारागिरी बोलतोय, एक नंबर केली आहे. तुम्ही बघू शकता, खरंच खूप सुंदर स्टॅच्यू आहे हा, एक नंबर. मला तर खूप आवडला. हे बघा ते विमान तिकडे टेक ऑफ करून इकडे आलंय सिटी दाखवायला यांना, त्या पॅसेंजरला सिटी दाखवणार. भाई साहब इधर तो देखो, असं वाटलं की फास्ट अँड फ्युरियस 11ची इकडे शूटिंग चालू आहे. सगळ्या मर्सिडीज आहेत, A1 आहेत, क्लास आहेत, रिअलमध्ये तर एक नंबर दिसत आहेत, बघू शकता तुम्ही. फास्ट अँड फ्युरियसमध्ये सुद्धा अशीच कार वापरली आहे ती, टॉम म्हणून आहे तिथे एक कॅरेक्टर, तर त्याने बघू शकता एक नंबर क्लास. मर्सिडीज असा मोठा छोटा मोठा ब्रँड नाही आहे भाई. क्रिएटिव्हिटी बघा त्यांची, आणि आत्ता पण नवीन कारमध्ये पण तशीच क्रिएटिव्हिटी आहे त्यांची. जुन्या कारसुद्धा एवढ्या आकर्षक आहेत त्यांच्या. इकडची लोकं प्रायव्हेट बोट खूप वापरतात, कारण इकडचा समुद्र तेवढा धोकादायक नाही जेवढ्या आपल्या इंडियामध्ये असं वाटतं आपल्याला. त्यामुळे इकडे खूप बोट्स आहेत, प्रायव्हेट बोट.
झालं, आजसाठी एवढंच होतं. बस आहे आपली परत जाण्यासाठी. छोटाच व्लॉग होता, जास्त काय एक्सप्लोर नव्हतं, पण चांगलं होतं. तर आजचा व्लॉग एवढाच होता. आणि काय बघितलं तुम्ही लिटल मरमेड, तर ते आणि इथले थोडेसे स्टॅच्यू वगैरे होते ते बघितले. तर या पलीकडे म्हणजे आहे थोडंसं एक्सप्लोर करण्यासारखं, पण माझ्याकडे वेळ नाही आहे आता. तर 5 वाजेपर्यंत मला पोचायचं आहे. तर आजचा व्लॉग एवढाच होता आणि भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, डिसलाईक पण करा जर आवडली नाही तर, आणि कमेंट करा, शेअर करा. Bye bye.